नमस्कार, मी सीमा, लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनल मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. काही जणांचा प्रश्न असतो, आम्ही बऱ्याच वर्षापासून शंकरजीची पूजा करतो, रोज मंदिरात पण जातो, परंतु फायदा काहीच होत नाही आहे. शंकरजींना रोज एक गडवा पाणी पण चढवतो, तरीसुद्धा भोले बाबा आमचे ऐकत नाही. याचे कारण काय आहे हेच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवर जे कोणी नवीन आले असेल त्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. भोले बाबा फार साधे आहे, जसे त्यांचे नाव तसाच त्यांचा स्वभाव आहे, म्हणूनच त्यांना भोले बाबा म्हणतात. त्यांना तुम्ही बेल चढवता, दूध चढवता, दही, शहद अशा बऱ्याच वस्तू आहेत जे तुम्ही भोले बाबांना चढवता. ते कशासाठी? तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. तिथे मंदिरात बसून पंधरा वीस मिनिट बसून पूजा करतात. तुमच्या मागे कोणीतरी उभे आहे, त्यांना पण पूजा करायची आहे, लवकर कुठेतरी त्यांना जायची आहे, परंतु तुमची पूजा होतच नाही. आरामशीर पूजा करत बसता. तुम्हाला वाटतं तुम्ही फार मोठे पुजारी आहे आणि जे बाकीचे आले आहे ते असेच आहे. तुम्ही स्वतःला फार हुशार समजता, तिथेच फार मोठी चूक करता. जिथे तुम्ही बसून आहे, ज्या भोले बाबांच्या जवळ बसून आहे, ते भोले बाबा हे सर्व बघत असतात. तुम्हाला दुसऱ्यांच्या मनातले कळत नाही, परंतु भोले बाबांना सर्वांच्या मनातले कळतात. कुणाच्या मनात काय चालू आहे हे तुम्ही अर्धा तास बसून पूजा करता, भरपूर तुमच्या इच्छा त्या भोले बाबांना सांगता, भरपूर मागता त्यांना, दुसऱ्यांचा विचार न करता. दुसरा व्यक्ती एक मिनिटात पूजा करतो, मग एक मिनिटात पूजा करणाऱ्याची पूजा स्वीकार करणार नाही का भोले बाबा? त्या एक मिनिटात पूजा करणाऱ्याची पूजा बाबा अगोदर स्वीकार करतात, कारण त्या व्यक्तीकडे वेळ नसतो, तरी लाईनमध्ये उभा राहून समोरच्या व्यक्तीची पूजा होण्यापर्यंत वाट बघत राहतो आणि त्याचा नंबर आला की लगेच एक मिनिटात पूजा करून निघून जातो. त्याला वाटतात की दुसऱ्या व्यक्तीला सुद्धा माझ्यामुळे वेळ होऊ नये, त्या ह्या त्याचा भाव असतो. सर्वांना बाबाचे दर्शन झाले पाहिजे, हे सर्व भोले बाबा बघत असतात. भोले बाबांना चतुर मुलापेक्षा साधे मुलं फार आवडतात. तुम्ही जर भोले बाबाची दोन तास पूजा करत बसले आणि भरपूर वस्तू त्यांना अर्पण केल्या तरी सुद्धा ते प्रसन्न होत नाही. ज्या व्यक्तीचे मन साफ असेल, ज्या व्यक्तीच्या मनात कपट नसेल, दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत नसेल, आपला विचार करण्या अगोदर दुसऱ्यांचा विचार करत असेल, अशा लोकांवर भोले बाबा लवकर प्रसन्न होतात.
अहो, ते भोले बाबा आहे, देवादी देव आहे, त्यांना कसल्याच गोष्टीची गरज नाही आहे. त्यांना फक्त साफ मनातून जरी तुम्ही हात जोडले तरी ते प्रसन्न होतात. मग तुमच्या मनात जर कपट भरले आहे, तु अशा कपटी मनाने तुम्ही पूजा करत आहे भोले बाबांची, तर ते प्रसन्न होऊ शकतच नाही, ते पूजा स्वीकार करणारच नाही. तुम्ही जर छोट्या मुलासारखे मन घेऊन भोले बाबा पूजा केली तर तुम्हाला मी गॅरंटीने सांगते, भोले बाबा लगेच प्रसन्न होणार. त्यासाठी काही गोष्टीचा त्याग करणे आवश्यक असतात. भोले बाबा फार दयाळू आहे. अशा प्रकारे तुमचे मन स्वभाव ठेवा. भोले बाबांना काहीही न मागता त्यांची पूजा साफ मनाने करा. दुसऱ्यांचा विचार अगोदर करा, मग बघा भोले बाबा कसे प्रसन्न होत नाही. त्याच रात्री तुम्हाला त्यांचे दर्शन नक्की मिळेल. माझा व्हिडिओ आवडला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये जय लक्ष्मी आई नक्की लिहा. नमस्कार, जय लक्ष्मी आई.